हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे तर बघा 7:15 7:30चं हे टायमिंग आहे. आंघोळ वगैरे झालेली आहे, घरातली झाड लोट स्वच्छता सगळं झालेलं आहे आणि आंघोळ झाल्या झाल्या पहिलं काम असतं ते तुळशीला पाणी घालणं. तर बघा ताईंनो, एवढ्या उन्हाळ्यात सुद्धा हिरवीगार आणि बहरलेली तुळस माझी तुम्हाला दिसत असेल तर याचं एक कारण सांगते मी. तर बघा, एका स्प्रे बॉटलमध्ये ना तुरटीचं पाणी घ्यायचं आहे आणि ते झाडांच्या मुळांशी आणि झाडांवर मारायचं आहे. असं केल्याने ना आपली म्हणजे झाडं, कोणतीही झाडं असू द्या, ती छान हिरवीगार आणि टवटवीत दिसतात. तर बघा आता इथे मी हळदी कुंकू लावते. तर तुळस वृंदावन जर असेल किंवा कुंडी असेल तर एका बाजूला हळद आणि कुंकू लावायचं. मातीवर म्हणजे तुळशीच्या आतमध्ये मातीवर किंवा तुळशीच्या अंगावर असं हळदी कुंकू अजिबात व्हायचं नाही, कारण आताचं जे कुंकू आहे ना ताईंनो, ॲसिडयुक्त आहे. त्यामुळं आपण स्किनवर वगैरे लावलं तर जास्त प्रमाणात जर कुंकू लावण्यात आलं तर रिॲक्शन येते. तर त्यामुळं ना एका बाजूला असं कुंकू लावायचं, मग आपली तुळससुद्धा छान फुलते. आणि काय होतं, बऱ्याचदा कुंकू वाहिल्याने सुद्धा आपली तुळस जी आहे ना ती जळण्याची भरपूर चान्सेस असतात किंवा पानं वगैरे गळून पडतात किंवा असं काही ना काहीतरी प्रत्येक कोणाच्या ना कोणाच्या तुळशीला होत असतं. तुळस जर तुमची व्यवस्थित उगवत नसेल, बहर येत नसेल तुळशीला, तर नक्की तुम्ही ह्या सगळ्या म्हणजे एवढी सगळी काळजी घ्या आणि थोडासा उपाय केला तर तुमचीसुद्धा तुळस छान भरलेली आणि टवटवीत दिसेल. तर बघा आता इकडे माझी देवपूजा झालेली आहे, दिवा लावलेला आहे, धूप लावलेला आहे, पाण्याचा आणि साखरेचा नैवेद्य मी तर रोजच ठेवते. पण पूजा झाल्यानंतर महत्त्वाचं काम जे असतं माझं ते म्हणजे बघा अशा पद्धतीची फुलं वाहणं. तर हो, सुरुवातीला ना तुम्हाला वारच सांगायचं विसरले, तर आज आहे सोमवार आणि आज स्वामी महाराजांची पुण्यतिथीसुद्धा आहे आणि सोमवारसुद्धा आहे. तर तुळशीच्या मंजिरी बघा मी अशा खोडून आणत असते रोजच आणि कृष्णदेवाला, विठ्ठलाला वाहत असते. तुळस मंजिरी व्हायला ना की देवारा कसा अगदी प्रसन्न वाटतो. फुलांबरोबर तुळस मंजिरीसुद्धा असायला हव्या. जर तुमच्याकडे तुमच्या देवाऱ्यामध्ये विठ्ठलाची, कृष्णदेवाची मूर्ती असेल ना तर तुम्ही नित्यनेमाने ना तुळशीपत्र जर वाहिलं किंवा तुळस मंजिरी जर वाहिली ना तर एक प्रकारे विष्णुदेवांची ती पूजा काहीही लागत नाही. फक्त तुम्ही तुळशीपत्र वाहा किंवा तुळस मंजिरीच खरं तर वाहतात, तर संपूर्ण सेवा केल्यासारखी आहे ही. खूप पुण्य लागतं. त्यामुळं नित्यनियमानं ना तुळस मंजिरी ही वाहायचीच आहे आपल्याला कृष्णदेवाला, विठ्ठलाला.
तर बघा आता इकडे ना फक्त एकादशी दिवशी तुळस मंजिरी तोडायची नाही आपल्याला, त्याच्या आदल्या दिवशी तोडून ठेवायची. एकादशी दिवशी तुळस मंजिरी तोडत नाहीत. तर बघा आता सकाळी सकाळी ना 7:30 7:45 वाजले आणि शेतामध्ये जे काम करतात ना ते दादा आलेले आहेत. आणि ह्या शेजारच्या मावशी आहेत ना, म्हणजे काही ना काही कामानिमित्त त्या येत असतात, तर त्यासुद्धा आलेल्या आहेत. आणि सकाळी सकाळी चहासुद्धा ठेवला होता आणि तुम्हाला बाजूला दिसत असेल मी पीठसुद्धा भिजवून ठेवलेलं आहे चपात्या लाटायसाठी. आणि आता म्हटलं चला चहा घेऊया. तर पाहुणे आलेले आहेत आणि ते म्हणाले की मला चहा नको, तर मग आता सरबत करूयात म्हटलं, तर सरबत केलेला आहे आणि सरबत त्यांना तिकडे प्यायला दिला. आणि इकडे माझा चहा फक्त घ्यायचा राहिलेला आहे. पाठीमागे कणिक भिजवून ठेवलेली आहे, तर लवकरच म्हटलं तर त्याच्यावर झाकण ठेवूया. पण एकदा गप्पा मारत बसले की त्यामध्ये वेळ जातो आणि मग काही गोष्टी ना अशा गडबडीत लक्षातच राहत नाहीत. तर नुकतीच मी कणिक भिजवून ठेवली होती आणि बाजूला कुकर दिसत असेल तुम्हाला, तर कुकरला मी गवारीची शेंग शिजवून घेतली होती, म्हणजे गवारी फोडणीला घातली होती. देवपूजा झाली, तुळशीला पाणी वाहून झालं की लगेचच मी चहा घेणार होते, पण तेवढ्यात पाहुणे आले आणि लगेचच मग गवारी फोडणीला घातली आणि पीठ मळून ठेवलं. तर इकडं ना बघा या मावशींचं काय झालं, मोबाईलचा काय जरी प्रॉब्लेम झाला ना की त्या लगेचच माझ्याकडे येतात आणि त्यांचं म्हणजे नंबर एखाद्याचा सेव्ह करायचा असेल किंवा कोणाचा मेसेज जर आला तर त्यांना कसं कळत नाही, तर त्यामुळं त्या लगेच येतात माझ्याकडे आणि विचारतात मला की नक्की काय झालेलं आहे काय. तर काय होत होतं, बटणं सोडून आहे ना मी पुन्हा पुन्हा स्क्रीनवरच टच करत होते. आता आपल्याला सवय नाही आहे बटनांच्या मोबाईलची आणि शक्यत म्हणजे मला तर ना खरंच नाहीच कळत त्या मोबाईलमधलं काय, तरीसुद्धा मी आपलं बटणं दाबून कसा सेव्ह करायचा कसं प्रयत्न करत असते. तर असो, त्यांना आता नंबर सेव्ह करून दिला आणि त्यांचं ते गेलेले आहेत. तर आता इकडे बघा नारळाची बर्फी केली होती मी, ओल्या नारळाची, तर ती बाहेर काढून ठेवली. जरा फ्रीजमध्ये ठेवली होती तर जरा कडक झाली होती, तर मऊसूत होण्यासाठी मी ती बाहेर ठेवलेली आहे. आणि थोड्याच वेळात आता लगेचच मी चपात्या लाटायला घेणार आहे. तर जेवतानासुद्धा कसं होतं, जेवणाचं ताट करताना थोडासा गोडाचा पदार्थ शेजारी ठेवला तर ताटाला एक वेगळीच शोभा येते म्हणण्यापेक्षा पूर्ण जेवणाला चव येते. तर त्यामुळं ही बर्फी मी बाहेर काढून ठेवलेली आहे. कुणी जरी आलं ना की आपल्या किचन कट्ट्यावर बघा लगेचच पसारा होतो. तर गवारी फोडणीला घातली आणि हे कांद्याचं जे पॅड वगैरे आहे, कांदा कटिंग, तर ते सगळं स्वच्छ आता मी धुवून ठेवणार आहे. प्रत्येक वस्तू, प्रत्येक भांडं जिथल्या तिथं मी ठेवून देणार आहे आणि किचन कट्टा जो आहे ना तो संपूर्ण मोकळा करून घेणार आहे. तर असं स्वच्छ किचन कट्टा असेल ना नेहमी तर जरा बरं वाटतं. आणि थोडं जरा म्हणजे इकडं तिकडं झालं या गोष्टींमध्ये किंवा या कामामध्ये तर म्हणजे चैन पडत नाही. तर त्यामुळं ना प्रत्येक वस्तू जागच्या जागी असली, स्वच्छ असली की जरा बरं वाटतं आणि मग पुढचं काम करायलासुद्धा छान वाटतं, प्रसन्न वाटतं. त्यामुळं ना किचन काउंटर मी नेहमीच स्वच्छ ठेवते, जरा सवयच झाली आहे. तर असं आता इथे बघा कोणी आलं ना, आपण काम एखादं करत असेल आणि कोणी आलं की मग गडबडच होते, मग ते काम आपल्याला व्यवस्थित करता येत नाही. तर गवारी मी फोडणीला घातली होती आणि शेंगदाण्याचा कूट लावायचा राहिला होता. तर आता शेंगदाण्याचा कूट लावून घेतलेला आहे आणि थोडीशी अशी रसरशीतच गवारीची भाजी केलेली आहे. संपूर्ण कट्टा अगदी व्यवस्थित चकाचक झालेला आहे आणि थोडंसं मनाला समाधान आलेलं आहे. तर आता इकडे बघा, माझ्याकडे ना तांब्याची छोटीशी डिश आहे, तर म्हटलं चला ती पटकन घासून घेऊया आणि देवाला नैवेद्य दाखवूया. आज आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी आणि सोमवारसुद्धा आहे. तर म्हटलं चला ही डिश चकाचक करून घेऊया. आणि खोबऱ्याची बर्फी बनवल्यापासून कोणीच टेस्ट केलेली नाही आहे आणि कोणी खाल्लेलीसुद्धा नाही आहे. तर पहिल्यांदा म्हटलं देवाला नैवेद्य दाखवूया आणि मग आपणच म्हणजे बर्फी सगळ्यांना वाटूयात. तर ताईंनो, खोबऱ्याच्या बर्फीची रेसिपी मी मागच्या व्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आणि हे बघा, वडी किती छान झालेली आहे, स्ट्रक्चर तुम्ही त्याचं पाहू शकता, खूप सॉफ्ट मऊ मऊ झालेली आहे आणि टेस्टसुद्धा खरंच खूप भन्नाट झालेली आहे. तर मागचा व्लॉग नक्की पहा, पाहिजे तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते. आणि आता आपण देवाला पटकन असा नैवेद्य दाखवून घेणार आहोत आणि कट्टा चकाचक झालेला आहे, तर मग पुढच्या कामाला लागणार आहोत. तर पाहुणे आल्या आल्या बघा, मी गॅसचं पूजन केलं तर ते तुमच्याबरोबर शेअर करता आलं नाही, सकाळीच पाहुणे आले होते त्यामुळं. आणि बघा, ही गवारीची मस्तपैकी रस्सा भाजी अशी रसरशीत झालेली आहे आणि फायनली तुम्हाला मी दाखवली. तर चला आता आपण पटकन असं देवाला नैवेद्य दाखवून घेऊया. तर इथे बघा धूप लावलेला आहे आणि पुन्हा एकदा तुम्हाला मी देवाऱ्याचं दर्शन घडवते. धूप लावल्यानंतर देवाऱ्याचं जे काही म्हणजे रूप आहे ना, ते अगदी म्हणजे बघण्यासारखं असतं, डोळे भरून बघावं असं वाटतं. धूप लावल्यानंतर एक वेगळीच अशी चकाकी देवाऱ्याला येते आणि सगळी भांडी जी आहेत ना तांब्याची, पितळची चमकायला लागतात. जसं जसं धूप दरवळेल ना तर तसं तसं मनाला अगदी प्रसन्न वाटायला लागतं. तर देवाला नैवेद्य दाखवला आणि बघा आत्ताचं टायमिंग आहे 9, 9:15 वाजलेले आहेत. बरोबर 10 वाजता तुमच्या दादांना जेवायला लागतं. आणि मग झाडांना पाणी देऊन ते वर आले होते आणि विचारलं की झालेलं आहे का स्वयंपाक, म्हणजे भूक लागली कीच ते विचारतात की झालं आहे का.
तर माझं तर भाजी वगैरे झाली होती, फक्त चपात्या लाटायच्या होत्या. आणि मी चपात्या लाटून असा विचार करते की लाटून ठेवण्यापेक्षा गरम गरम चपाती सगळ्यांना लाटून दिली ना की चार घास आणि जास्त खातात सगळेच, म्हणजे घरातले मेंबर्स. तर चपात्या लाटून ठेवण्यापेक्षा मी काय करते, माणूस जेवायला बसलं ताटावर की अशा गरम गरम चपात्या सगळ्यांना लाटून देत असते. मग जिथं तुम्ही एक चपाती खाल ना तर तिथं अजून एखादी अर्धी चपाती जास्त जाते आणि माणूस पोटभर जेवतो. तर त्यामुळं अशी गरम गरम चपाती अगदी तव्यातली ताटामध्ये द्यायला मला तरी म्हणजे भारी वाटतं. चार घास आपल्याच माणसांनी जास्त खाल्ले, पोटभर जेवलं तर जरा समाधान वाटतं, बरं वाटतं. तर बघा आता चपाती गरम गरम अशी ताटामध्ये वाढलेली आहे आणि रसरशीत अशी गवारी केलेली आहे. त्याचबरोबर बघा खोबऱ्याच्या बर्फीचा तुकडासुद्धा मी ठेवलेला आहे. तर आता फक्त सर्वात आधी काय होतं, दादाच जेवण घेतात घरामध्ये लवकर आणि आम्ही जे आहेत ना म्हणजे बाकीचे जे मेंबर्स आहे ते उशिरा जेवतात. मग आम्ही काय करतो, नाश्त्याला चहा टोस्ट वगैरे आम्ही खाल्लेला असतो, त्यामुळं आमचं जे जेवण आहे ना ते उशिरा होतं. मग दादा जशी जशी चपाती खातील ना तशी गरम गरम मी तव्यातली ताटामध्ये त्यांना वाढत असते. लगेच तव्यातनं काढायची आणि ताटामध्ये वाढायची. तर आता बघा इकडे पप्पा दूध घेऊन आले होते, दूधवाला आला होता सकाळी सकाळी. तर त्यामुळे आता दूधसुद्धा एका बाजूला तापत ठेवलेलं आहे आणि चपाती लाटत लाटत आता दुधाकडे सुद्धा लक्ष देता येईल. तर बघा आता तिथे ना माझ्या सगळ्या चपात्या लाटून झालेल्या आहेत आणि आमच्यासुद्धा आता मी लाटून ठेवल्या. आम्ही जेवतो 1 वाजता, मग परत पुन्हा गॅस चालू करा आणि मग परत पुन्हा तवा तापवा. तर गॅस यामध्ये भरपूर असा वेस्ट होतो, तर त्यामुळे आता मी आमच्यासुद्धा चपात्या लाटून घेतलेल्या आहेत.
ए दगड मारू नकोस ना. तर बघा आत्ता दुपारचे किती वाजलेत आशू? मला वाटतं 12 11:45 वाजत आले असतील, 11:45 वाजत आले असतील. आणि हे बघा हे पेप्सी खाते, अजून जेवलं पण नाही अजून. आणि हे बघा इथे भरपूर असे आंबे लागलेत आपल्या झाडाला. थांब, तर त्याच झाडाचे आता आंबे काढलेले आहेत. तर एक मस्त अशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते, जी की आपण दुपारच्या जेवणाला खाऊ शकतो आणि पोटभर जेवण होतं.
तर ताईंनो कुठल्याही रेसिपीशिवाय आपला तर व्लॉग अपूर्णच आहे. तर मस्तपैकी ताज्या ताज्या बघा कैऱ्या तोडून आणलेल्या आहेत आपल्या झाडाचा. तर हा आहे ना एकदम म्हणजे हापूस आंबा आहे, एकदम छान असा लागतो. तर आता बघा कट करते, थोडासा पिवळा झालेला आहे आणि पाड लागलेला आहे. म्हणजे असं म्हणतात की पाडव्याला पाड लागतो आणि आकितीला आंबा गोड होतो. तर आता आकितीपर्यंत तर संपूर्ण झाडाचे आंबे आपल्याला काढायचे आहेत. त्याआधी आपल्याला झेलणी तयार करायची आहे, आकडी तयार करायची आहे आंबे काढण्यासाठी. तर बघा असा पिवळा धम्म असा आंबा झालेला आहे, आतून सुरुवात झालेली आहे पिवळा व्हायला. तर तुम्हाला आता दाखवेलच पिकल्यानंतर सुद्धा हा आंबा कसा लागतो, अतिशय गोड लागतो ताई, खूप छान आहे. कैरीसुद्धा इतकी गोड लागते ना, तर आंबा तर खूपच गोड लागतो याचा. आणि हे झाड आहे ना माझ्या आजी सासूनी लावलेलं आहे, तर त्यामुळं त्यांच्या आशीर्वादानं आम्हाला हे फळं खायला मिळत आहेत. आता बघा आंबा स्वच्छ धुवून घेतला आणि कैऱ्याच्या ना आपण कांदा कापतो ना तसे पातळ बारीक फोडी करायच्या आहेत आणि अशा फोडी करून घ्यायच्या बारीक बारीक, एकदम पातळ करायच्या. जितक्या तुम्ही पातळ कराल ना फोडी तितकी ही रेसिपी एकदम टेस्टी लागते. आणि तुम्ही ही ना कधीतरी खाल्ली असणार आहे शाळेबाहेर वगैरे. तर आपण जेव्हा शाळा शिकत असतो तर त्या शाळेबाहेर म्हणजे प्रत्येक शाळेबाहेर एक आजीबाई असते, आवळा, बोरं, चिंचा आणि कैरी विकणारी. तर त्याच आजीबाईंची ही रेसिपी आहे. पातळ अशा बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत आणि आता कैरी अशी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला काय करायचं, असं स्वच्छ कापड घ्यायचं आणि त्या कापडावरती कैरी काढून घ्यायची आहे. तर आंबट तर नाहीच ही, पण काही जे झाडं आहेत ना, झाडांच्या कैऱ्या आंबट असतात, त्यामुळे ही प्रोसेस करायचीच आहे आपल्याला. तर आता बघा मस्तपैकी कैरी एका कापडावर काढून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुतलेली आहे आणि खसाखस पुसूनसुद्धा घेतलेली आहे. आता ही कैरी आपल्याला ताटामध्ये पुन्हा काढून घ्यायची आहे. आणि आता मी बघा पुन्हा कट्टा पुसून तो रुमाल धुवायला ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला कुठले कुठले पदार्थ ॲड करायचे आहेत, तर बघा मीठ घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायची आहे हळद, थोडीशी हळद घालायची आहे. आणि हळद घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे लाल तिखट. लाल तिखट घातल्यानंतर आपल्याला थोडीशी पिठी साखर यामध्ये घालायची आहे, जरा आंबट गोड खूप छान अशी टेस्ट येते या कैरीला. आणि मग त्यानंतर आपल्याला घालायचं आहे तेल. तर अगदी तेल थोडंसं घालायचं, अगदी टिपकाभरच. बघा तुम्ही बघितलं असेल मी टिपकाभरच फक्त घातलेलं आहे. आणि मस्तपैकी ही कैरी ना छान चोळून सगळी जी जिन्नस आहेत, लाल तिखट, मीठ, हळद, पिठी साखर, हे सगळी जिन्नस एकजीव करून घ्यायची आहेत. आणि मस्तपैकी अशी चटपटीत आपली कैरी तयार झालेली आहे. आमच्या इकडे तर याला खरमड्या म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. तर बघा असं मस्तपैकी असं तयार केल्या केल्यास तोंडाला ना असं पाणी सुटलेलं आहे. आणि ह्या जर म्हणजे कैऱ्या अशा तोंडी लावायला असतील ना जेवणाबरोबर, तर एक अर्धी काय एक चपाती एक्स्ट्रा म्हणजे खावीच लागते, इतक्या टेस्टी ह्या कैऱ्या आहेत. तर बघा रसरशीत अशी गवारी ताटामध्ये वाढून घेतलेली आहे, चपाती वाढून घेतलेली आहे आणि मस्तपैकी ह्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. मस्तपैकी तिखट, आंबट, गोड सगळी चव आपल्याला मिळते. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ना कैरी आणि सगळे जे ज्या त्या सीझनमधली सगळीच फळं आपण खाल्ली पाहिजेत. तर आता बघा माझ्याबरोबर ना आयुषलासुद्धा इथे ताट करून घेतलेलं आहे आणि आम्ही दोघंच पाठीमागं राहिलेलो आहोत जेवायचे. आणि आता इथे घेतलेली आहे खोबऱ्याची बर्फी, तर मलाही घेतलेली आहे आणि त्यालाही घेतलेली आहे. थोडंसं ना शेंगदाण्याची चटणी होती वाटीमध्ये, तर चला म्हटलं ते सुद्धा घेऊया. अगदी गरिबाचं पंचपक्वान असं ताट तयार झालेलं आहे. तर मस्तपैकी आता पोट भरून जेवणार आहोत. मला तर नॉनव्हेज थाळी आणि शाही थाळीपेक्षा ना अशी थाळी खूप आवडते, खूप म्हणजे असं मला भारी वाटते अशी थाळी खायला. तर अगदी पंचपक्वानासारखीच ही थाळी झालेली आहे.
काय बघतोय ताटाकडं?
हा, कुठलं घेणार?
एकाकडे बर्फी जास्त, एकाकडे कैरी जास्त.
अरे हावऱ्या.
चटणी लई.
हावऱ्या, सेम वाढलं, एकदम सेम सेम आहे. काय कुठं जास्त आहे कुठं कमी आहे, कुठलं पण घे. नाही बदलायचं नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, आशू नाही. तर घरातली सगळी कामं झाली आणि आता खाली आलेले आहे गार्डनमध्ये. तर कसं होतं ना, उन्हाळ्यामध्ये घरामध्ये थांबावंसंच वाटत नाही आणि खाली आलं की नाही छान असं मोकळं वारं सुटलेलं असतं. तर असं वाटतं की कुठल्या तरी एका झाडाला ना झोपाळा बांधावा आणि मस्तपैकी झाडाखाली जेवल्यानंतर दुपारचा वेळ घालवावा. खूप मला असं म्हणजे वाटतं. आणि रानावनात किंवा असं शेतात राहायला खूप आवडतं. शेतातली जुनी घरं तर खूप आवडतं. कोण कोण अशा गोष्टी मिस करतं आणि कुणाकुणाचं बालपण खेडेगावामध्ये गेलेलं आहे नक्की कमेंट करून सांगा. तर आता आपल्या आंब्याला तर आंबे आलेले आहेत. तर असं वाटतंय मला आता आपला हे शेड आहे ना, त्याला मस्तपैकी साडीचा झोपाळा बांधावा, मुलं पण मज्जा घेतील. आणि जेवण झालं की आता जे आहोंचं तर जेवण झालेलं आहे, येतील ते थोड्या वेळाने, एका कामासाठी गेलेले आहेत. आणि मग मस्तपैकी पोवायला जायचं कॅनलला आणि कॅनलवरून म्हणजे पोहून आल्यानंतर मस्तपैकी झोपाळा खेळायचा आणि दुपारचा वेळ घालवायचा. तर असंच सध्या उन्हाळ्याचं रुटीन चालू आहे. आंब्याच्या रेसिपीज, वेगवेगळ्या रेसिपीज तुमच्याबरोबर तर शेअर करते. तसे आपले साधे सिंपल डेली व्लॉग्स असतात, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मस्तपैकी जेवण झालं, असलं भारी जेवण झालं ना आशू, कसलं भारी जेवण झालं. पोट भरलं का?
बाळा तुझं कसलं भारी.
आता 15-20 मिनिटात ना आम्ही पोहायला जाणार आहे आणि मी नाही जाणार.
आम्ही नाही,
मी मग
मी आणि देवाच फक्त, तुला नाही नेणार.
मला पण नाही का? मला पण नाही.
तुम्ही दोघं आमचे नाहीये.
मग आम्ही कोणाचे?
अरे आपला
तुम्ही दोघंच आमचे नाही.
अरे आपला ना
हे का नाही रे आशू?
कोण आपलाय?
ए, देवा देवा, तू
मम्मी नाही ना?
नाही, तो आपलाच आहे.
मी कोणाची आहे?
माझी.
तर चला आता बरोबर वाजलेले आहेत 3. जेवण वगैरे करून खूप वेळ झाला आणि हे अशा पद्धतीनं ना केस असे छान वर बांधलेले आहेत. थोडेफार भिजतात आणि मग थोडेफार ओले झाले की काही वाटत नाही, पण सगळेच ओले करायला नको वाटतात, कारण कॅनलचं पाणी जे आहे ना ते असं चिकट असतं, तर मग केस पण चिकट होतात आणि धुवावे लागतात केस. तर असं आता चला आपण पटकन जाऊन येऊया. थांब, जातो. वास पुढं नका जाऊ. इकडं बघा, वा वा, कसं टोपी घेऊन बसलंय, डोक्यावर घेऊन बघू बसलंय कसं बाळ घाण पाण्यात.
मी ना चप्पल धुतोय माझी.
इकडं बघ देवा, कसं क्यूट दिसतंय बाळ. हे बघा, हात कर. हा. येऊ का? येऊ का?
ये की, जा की.
या या या.
आव तुम्ही नाही नाही तर.
काय नाही, ये.
ये.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
पहिलं म्हणलं का रांग गार गार असेल ना.
अहो तेच तर, त्याच्यामुळेच तर नाही होत.
वल्ल कर कर वल्ल
ये.
लई गार लागते.
वल्ल कर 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 वल्ल बिल्ल कर वल्ल
रामकृष्ण हरी बाया गळ्यातलं.
नाही रे. धर हात पकड.
खरी कर.
रामकृष्ण.
हात पकड चल.
ये लवकर, इन ट्रेन करू नकोस नाही तर.
बस बस इथंच.
धर की, ये की इकडं.
नको
अगं मी हात पकडतो.
नको मला.
ये. सोड सोड.
अहो, मला इथं मला होऊन द्या.
धर, ये.
अहो, हे होऊन द्या की. एक मिनिट थांब. आशू.
हा, मार घ्यात पाय.
मारू का?
मग.
मारू?
नवीन अंडरवेअर पाहिजे.
करू का बंद?
बघ बघ.
थांब. आता बघ, हे बघ, माझ्यासारखं करायचं हा. हे बघ, तू तिकडं हो, माझ्याकडे नको येऊ.
यायचंय ना माझ्याकडे.
अरे मला येत नाही पवायला. थांब.
अरे हात पकड की.
बघ.
ओय ऐ शंभो, ऐ शंभो, जय हरी राम.
सायकल गेली ना मग.
मार पाय. हा, very good, very good, very good.
मला power.
मार, मार पाय, मार पाय. यो इथं इथं मार, मार पाय. आता आता मार पाय, मार पाय. हा, मार, मार तू, मार तू, मार तू.
ए सुनता ताई.
हा, मार, मार पाय.
तर असा गेला आमचा दिवस. तर कुठलाही छंद जोपासण्यासाठी वयाची गरज नसते ताईंनो. जर आपली इच्छाशक्ती प्रबळ असेल तर आपण कुठलीही गोष्ट कुठल्याही वयामध्ये शिकू शकतो. तर आहोंनीच मला म्हणजे प्रोत्साहित केलेलं आहे पोहायला शिकण्यासाठी. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.